नमस्कार, digitalmarathiinfo या आपल्या चॅनलवर तुमचे स्वागत आहे. शेतकरी मित्रांसाठी एक आनंदाची बातमी आहे. PM किसान योजनेचा 20वा हप्ता लवकरच म्हणजेच 3 दिवसाच्या आत शेतकऱ्यांच्या बँक खात्यात जमा होणार आहे. याची माहिती आपण ऑलरेडी आधीच्या व्हिडिओमध्ये घेतलेली होती, पण आता ऑफिशियल कन्फर्मेशन आल्यामुळे आपण परत हा व्हिडिओ बनवत आहे. तर आता नक्की याची तारीख काय आहे, नक्की कधी हा हप्ता जमा होणार आहे, याचीच माहिती आपण आज थोडक्यात जाणून घेणार आहे. तर मित्रांनो, तुम्ही इथे पाहू शकता, 9.7 करोडपेक्षा जास्त PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांसाठी 20व्या हप्त्याचे वितरण माननीय पंतप्रधान यांच्या हस्ते. 9.7 करोडपेक्षा जास्त PM किसान योजनेच्या लाभार्थ्यांना एक बटन दाबून 20व्या हप्त्याचे वितरण करण्यात येणार आहे. तर तो कोणत्या ठिकाणावरून वितरित करण्यात येणार आहे? तर उत्तर प्रदेश बनवली सेवापुरी वाराणसी या ठिकाणावरून हा हप्ता 2 ऑगस्ट 2025 रोजी सकाळी 11 वाजल्यापासून हा हप्ता वितरणास सुरुवात होणार आहे. तर मित्रांनो, अशा पद्धतीने एक महत्त्वाची अशी अपडेट होती, ते आपल्या शेतकरी मित्रांपर्यंत नक्की शेअर करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र.